काळम्मावाडी धरणग्रस्त नानिवळे गावचं 35 वर्षांपूर्वी खोचीमध्ये पुनर्वसन झालंय. धरणग्रस्तांना जमिनीही हस्तांतरित केल्या आहेत. मात्र धरणग्रस्तांना जादा जमिनींचं वाटप केल्याचा साक्षात्कार प्रशासनाला 35 वर्षानंतर झालाय. याबाबत नोटीस लागू करून पुनर्वसन विभागाच्या अधिकाऱ्यांनी 30 धरणग्रस्त कुटुंबांना त्रास द्यायला सुरुवात केली आहे. या विषयाला अनुसरून धरणग्रस्तांनी श्री गणेश मूर्ती प्रतिष्ठापना आणि डेकोरेशन केलं असून गणरायानं प्रशासनाला बुद्धी द्यावी अशी विनवणी फलकाच्या माध्यमातून केली आहे.
काळम्मावाडी धरण झाल्यामुळं नानिवळे या धरणग्रस्त गावाचं पुनर्वसन हातकणंगले तालुक्यातील खोची गावाशेजारी 35 वर्षांपूर्वी करण्यात आले. पुनर्वसन करताना शासनाकडून सर्व सोयीसुविधा आणि प्रत्येक कुटुंबाला देय असणारी जमीन दिली जाईल अशी आश्वासनं प्रशासनानं दिली होती. यामधील जमिनी धरणग्रस्तांना रीतसर वाटप करून ताबापट्टी देण्यात आली. ही जमीन धरणग्रस्त कसतायत. त्यानंतर धरणग्रस्तांना नियमापेक्षा जास्त जमीन दिल्याचा दावा करत 2002 साली तत्कालीन पुनर्वसन अधिकाऱ्यांनी धरणग्रस्तांना नोटीस लागू केली होती. तो दावा न्यायप्रविष्ट होता. 2009मध्ये धरणग्रस्तांच्या बाजूनं निकाल लागला होता. त्यानंतर 2015 साली पुन्हा त्याच कारणावरून नोटीस लागू केली होती. त्यावेळी धरणग्रस्तांनी याबाबतची कागदपत्र सादर केल्यानंतर प्रशासनाचं समाधान झालं होतं. त्यानंतर पुन्हा नोटीस लागू करणार नाही असं आश्वासन पुनर्वसन अधिकाऱ्यांनी दिलं होतं. पण सध्याच्या पुनर्वसन अधिकाऱ्यांनी ऑगस्ट 2024मध्ये पुन्हा याच कारणावरून 30 कुटुंबांना नोटीस लागू केली आहे. त्यामुळं धरणग्रस्तांना वारंवार त्रास होत असून धरणग्रस्तांच्या तिसऱ्या पिढीला न्यायालयाच्या चकरा माराव्या लागतायत. त्यामुळं गणेशोत्सवाची संधी साधत धरणग्रस्तांनी गणपती डेकोरेशनच्या माध्यमातून प्रशासन अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी देवो अशी मागणी केली आहे. वारंवार येणाऱ्या नोटिसांमधून सुटका कधी होणार? आम्हाला न्याय कधी मिळणार? धरणग्रस्तांच्या त्यागाचं काहीच मोल नाही का? धरणग्रस्त आता सरकारग्रस्त, प्रशासनग्रस्त, नोटीसग्रस्त, वकीलग्रस्त झालंय अशा आशयाचे डिजिटल फलक लावण्यात आले आहेत. मारुती पाटील, शरद पाटील आणि संदीप पाटील यांच्या संकल्पनेतून हा देखावा बनवून जागृती करण्याचा प्रयत्न होतोय.